मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी चर्चेला घेणार आहोत, तो म्हणजे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क शिपाई भरतीचे हॉल तिकीट तुमचे येत आहेत. बऱ्याच जणांचे आले, काहींचे 1-2 दिवसात येऊन जाते. 1 तारखेपासून 8 तारखेपर्यंत पेपर आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की शेवटच्या आठवड्यात काय करायचं. काहींकडे 5 दिवस राहिले, काहींकडे 6 दिवस, काहींकडे 8 दिवस, काहींकडे 10 दिवस. याच्यात काय करायचं थोडक्यात सांगणार आहे. 2-3 मिनिटांमध्ये मी या ठिकाणी हे बोलणार आहे, कारण की बऱ्याच जणांचे मला जे विद्यार्थी मित्र ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे कॉल आले, मेसेज आले, काही कमेंट्स आल्या आणि सगळ्यांचा एक सार मी काढला तो हा की एकतर काही जणांचे सेंटर आपापल्या जिल्ह्यात आले, काहींचे थोडे दूर आले, काहींचा अभ्यास बऱ्यापैकी झाला आहे, काहींचा थोडा कमी झाला आहे. त्या सगळ्यांवर एक उपाय या ठिकाणी आपला शोधायचा आहे, तो म्हणजे शेवटचे दिवस. पहिला मुद्दा सांगणार आहे, आतापर्यंत जे वाचलेलं आहे ना तेच इथून पुढे त्याचंच रिव्हिजन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा ज्या विषयामध्ये हातखंडा आहे, जे विषय तुमचे प्लस पॉईंट आहे ना, तेच विषय तुम्हाला आता इथून पुढे स्कोरिंग बनवायचे आहे. म्हणजे काही जणांना marathi आवडते बघा, पहिली गोष्ट सिलेबस काय, काही जण उलट म्हणजे उगाच मला काय करतात माहिती का, ते नोंदणी आणि मुद्रांक शुल्काच्या टेस्ट पेपर्स द्या, त्याच्या नोट्स द्या, म्हणजे ते तांत्रिकवर जास्त प्रश्न येणार नाहीये. gk मधले 1, 2, 3 प्रश्न त्याच्यावर काय येतील ते येतील. तुम्हाला विषय काय आहे, तुम्हाला marathi 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, अरे 50 तर इथेच झाले. जिथे खूप कमी सिलेबस आहे marathi आणि englishचा तुलनात्मक, gkचा सिलेबस किती मोठा आहे. मराठीला फोकस करा, इंग्रजीला फोकस करा, गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न आहे तुमच्याकडे आणि अख्खं gk 25 प्रश्नांचं आहे. gk तर तुम्हाला आत्ताच मी सांगतो बघा, आपली परीक्षा IBPS घेणार आहे आणि आता मागच्या 6 महिन्यामध्ये जे IBPSने पेपर घेतले ना, ते पेपरमध्ये काय होतं, मुलांच्या प्रतिक्रिया ऐका ना, युट्यूबला तुम्हाला फ्रीमध्ये भेटेल. कोणते टॉपिक्स विचारले गेले ते टॉपिक्स करा. शेवटच्या टप्प्यामध्ये मराठीचे असेल, englishचे असेल, gkचे असेल, गणित बुद्धिमत्तेचे असेल. आत्ता TITचे पेपर झाले मागच्या महिन्यामध्ये, TITचा पेपर घेतलाय IBPSने, मग तिथे कोणकोणते टॉपिक्स विचारले गेले, मी त्या ठिकाणी लेक्चर टाकले त्याच्यावर, TITचे बघा ते लेक्चर, तुम्हाला कळेल आपलं काय करायचंय ते. म्हणजे काय माहिती का, योग्य दिशेने अभ्यास केला ना, शेवटचे 5 दिवस, शेवटचे 4 दिवस सुद्धा तुम्हाला बाहेर तुम्ही असणार ना, तुम्हाला मध्ये आणणार आहे. ती लक्ष्मण रेषा आहे ना, ती पार करायला मदत करणार आहे. बघा, शेवटचा एक एक दिवस फार महत्वाचा असतो. एका दिवसामध्ये तुम्ही मराठीचं रिव्हिजन करू शकता, एका दिवसात अख्खं englishचे महत्वाचे महत्वाचे पॉईंट्स तुम्ही रिव्हिजन करू शकता. एका दिवसामध्ये तुम्ही करंट अफेअरचं मागच्या 6 महिन्यातले फक्त हेडलाईन्स वाचून टाका. एका दिवसामध्ये तुम्ही गणिताचे महत्वाचे महत्वाचे जे टाइप्स आलेले, किती टाइप्स असतील हो गणिताचे, एक 10 ते 12 टाइप्स आहेत ज्याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न आले. बुद्धिमत्तेचे 10 ते 12 टाइप्स आहेत, त्याच्यावर प्रश्न आले. मग तेवढे टाइप्स करा ना एका दिवसामध्ये, एका एका टाईपचे 2-2 3-3 प्रश्न सोडवा.
तुमचा स्कोअर वाढतो. माझ्याकडे खूप कमी दिवस आहे, आता माझं कसं होणार, हा निगेटिव्ह विचार आधी काढून टाका. एक गोष्ट सांगतो, तुम्ही 10 वर्ष जरी अभ्यास केला ना, तुम्ही 5 वर्ष जरी अभ्यास केला ना, तुमची परीक्षा जेव्हा जवळ येईल ना तेव्हा तुम्हाला वाटेल माझा अभ्यास झालेलाच नाहीये. अभ्यास हा कधीच पूर्ण होत नसतो. पण सध्या जेवढा झालाय ना, मला त्याला आहे ना अणकुचीदार बनवायचं आहे, मला तेवढ्या अभ्यासामध्ये यशाला गवसणी घालायची आहे, हे आपल्या डोक्यात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा शेवटच्या क्षणापर्यंत. शेवटचा क्षण म्हणजे तुम्ही जेव्हा 100वा प्रश्न सोडवणार आहात ना, त्या 100व्या प्रश्नापर्यंत तुमचा जो शेवटचा 1 मिनिट आहे का, त्या मिनिटापर्यंत तुमच्यामध्ये ना पॉझिटिव्ह थिंकिंग असली पाहिजे की यस, मी जाणार आहे, मी परीक्षा पास होणार आहे, माझा चांगला रिझल्ट येणार आहे. काय सांगता येतं, तुमच्या पट्ट्यातला पेपर आला, तुमचा अभ्यास कमी होता, पण तुम्ही वाचलेलं आहे त्यामधलंच आलं तर तुमच्यापेक्षा खूप जास्त अभ्यास असणाऱ्या विद्यार्थ्यापेक्षा सुद्धा तुमचा स्कोर चांगला येऊ शकतो. म्हणून शेवटपर्यंत आहे ना धीर सोडू नका. तुमच्याकडे 5 दिवस जरी असतील ना, खूप जास्त झाले. कारण की असं नाहीये की तुमचा याच्या आधी काहीच अभ्यास झालेला नाहीये, तुम्ही अभ्यास केलाय ऑलरेडी. फक्त मान्य आहे ना, प्रत्येकाला काहीतरी वाटेल, अरे एखादा म्हणेल माझं गणिताचं थोडं राहिलंय, एखादा म्हणेल माझं gkच वाचून झालं नाही, एखादा म्हणेल माझं मराठीचा हा टॉपिक जे राहिलंय का ते डोक्यातून काढून टाका. जे याच्या आधी केलंय का त्याला रिव्हिजन करा, मग बघा कसा रिझल्ट येतो. मी एक किस्सा सांगतो, म्हणजे अर्ध्या मिनिटामध्ये. मी जेव्हा ग्रामसेवक झालो का तेव्हा माझा काही अभ्यास नव्हता. मी 1.5 महिना व्यवस्थित कृषीचं, marathi, english, गणित, बुद्धिमत्ता, gk झालेली पेपर्स अभ्यासले, एक रिव्हिजन चांगली दिली, माझा रिझल्ट आला. पहिल्या 6 महिन्यामध्ये माझा रिझल्ट आला होता. STI तेच, मी प्री पास झालो, मेन्सला एका महिन्यासाठी आलो. अरे 5-5 वर्ष अभ्यास करण्याबरोबर त्यांचा रिझल्ट नाही आला, माझा एका महिन्यात रिझल्ट आला. माझ्या डोक्यात होतं की माझ्याकडे एकच महिना आहे, मला त्याच्यात करायचंय सगळं. आता तुमच्या डोक्यात असलं पाहिजे माझ्याकडे 5 दिवस आहे, माझ्याकडे 8 दिवस आहे, माझ्याकडे 3 दिवस आहे, मला त्याच्यात हे सगळं करायचं. मी जास्त डिटेलमधलं काही घेत नाही, मी सिलेबस तुमचा घेणार नाहीये, ते सगळं मी ऑलरेडी घेतलंय. टेस्ट पेपर्स तुम्ही सोडवू शकतात, हायलाइटेड गोष्टी वाचत चला, बस तुमचा रिझल्ट येणार. पॉझिटिव्ह राहा. अरे नाही आलं तर अभ्यास कुठे वाया जाणार आहे. ती DMER ची एक्झाम येते, जागा निघाल्या 1100, GMCची जागा निघाले, तलाठीची भरती येऊ शकते, ग्रामसेवक.